कणकवली नगरपंचायतीची निवडणूक दोन डिसेंबरला या ठिकाणी होते आणि या दोन डिसेंबरला आपण ज्या शहरातल्या जनतेनं भरभरून मतदान कणकवली शहर विकास आघाडीला त्या ठिकाणी करावं हो। तीन करीब है जो विजय से गुलाल है जो विजय से फटा गया है कि विजय से गुलाल नहीं विजय से फटा गया अपन घंटे के झोले बना रहो कारण लोग की घंटों ली सोनमुरवा की भूमि है कि घंटों शहराकडे त्या ठिकाणी पाहिलं जात आणि म्हणून या, या कणकवलीला पुन्हा एकदा विकासाकडे नेण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी दोन तारीख करायच्या खरखर शहर विकास आघाडी ही व्हावी सगळ्या राजकीय पक्षातील नेते पक्षाचे झेंडे बाजूला सांगतो शहराचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे आणि आपली कणकोली ही भयममुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त कणकोली झाली पाहिजे आणि जो कणकवलीचा जो लौकिक आहे कणकवलीचा जो आपल्याकड जे वातावरण आहे ते पुन्हा एकदा आपल्याला या शहरामध्ये निर्माण करायचं हे सातत्याने सांग की कणकोली शहर हे अनेक कर्तृत्व व्यक्तिमत्वाच्या कर्तृत्वामध्ये या शहराची ग्रहणगण झालेली अनेक लोकांनी योगदान दिलेलं आहे आणि म्हणून कुठेतरी आज कणकोली शहर हे नुसतं जिल्ह्याविध नाही कुठंतरी महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आज सगळेच पक्ष म्हणजे नेलजी राणेंच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष असेल शिवसेना असेल एक वेगळं कणकोली पॅकेट हा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाले त्याचं कारण असा जी भ्रष्ट भ्रष्टी या सत्तेमध्ये आहे जो कारभार घेतो तो जनतेला जो अन्याय करणारा या कारभाराच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी जनता आणि म्हणून लोकांना परिवर्तन हवं लोकांनी परिवर्तन त्या सगळ्या मतदारांच्या घराघरामध्ये ज्यावेळी मी पोचतो त्यावेळी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे लोक त्या ठिकाणी आशीर्वाद देण्याच्या करता आमच्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीमागे विश्वास देत आहेत प्रेम देत आहेत आशीर्वाद देत आहेत की नक्की आपण सगळे सतराच्या सतरा नगरसेवक मिळून येणारा आणि कणकोलीच्या नगराध्यक्षपदी आम्ही संदेशवादी मिळून घेणार हे रोज या शहरावर त्यांचा वावर व्यापाराच्या दृष्टीने असेल शैक्षणिक कामाच्या निमित्तानं असेल धार्मिक कामाच्या निमित्तानं असेल या सगळ्या बाबतीमध्ये सगळ्या या सगळ्या तालुक्याचा एक महत्वाचा ठिकाण म्हणून या शहरामध्ये लाखो लाखो ते पन्नास ते सहा हजार लोक ही ठिकाणी वावर असते आणि मग त्यांच्या ज्या सगळ्या समस्या आहेत त्यांना जे सगळे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे विकासाचं सुविधांच्या पाणी आरोग्य शिक्षण सुद्धा आपल्याला अनेक महत्वाची काम या शहरामध्ये करायची स्थापना होत होती त्यावेळी मी निलेश राणे साहेबांना सांगितलं की आपण या शहराचा एक उत्साहाचं वातावरण खरं तर आम्ही घोषणा केली की जो नाराज गणकोली आता निलेश राणेसाहेब भयमुक्त गणकोली तर झाली आहे आता कडकोलीच्या विकासाकडे आपल्याला जो काही लोक सांगताय की आम्ही कणकोलीची सत्ता पुन्हा आमच्या हातामध्ये द्या आम्ही शहराचा विकास करू मी तर म्हणे गेली आठ वर्ष या शहराची जबाबदारी आपल्यावर होती आपल्यावर अनेक जबाबदारी अनेक मदत जनतेला आपल्याला दिली पण आपण त्या ठिकाणी त्या ठिकाणी विकास केलेला अनेक अनेक प्रश्न प्रलंबित आहे आणि म्हणून नेत्यांनी धूतराष्ट्राची भूमिका ही आता सोडली पाहिजे वास्तव जे आहे ते स्वीकारलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं जनतेच्या पैशाची लूट या सत्ताधाऱ्यांनी या शहरामध्ये केलेली आहे आणि म्हणून त्याचा कुठेतरी हिशोब याला जबाबदार कोण नेमका कोणाचा विकास झाला नेमका पैसा कोणाचा घरात गेला हा प्रश्न करायला पडलेला गेल्या आठ वर्षामध्ये सत्ता होती भरपूर पैसा त्या ठिकाणी होता दरवर्षी कोणाची जरी सत्ता असली तर पाच पन्नास कोटी पर रुपये केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून येत असतात आज आठ वर्ष झाली सत्ता गेली पाच वर्ष प्रशासकीय राजवट सुद्धा यादीच झाला याचा माझ्या आणि आपण हे भ्रष्टाचार मुक्त शहर करत असता पाच वर्षाची जबाबदारी सुद्धा आपल्याला घेतली पाहिजे आपण निवडून आल्याच्या नंतर शहराला आपण या शहराचे मालक नाही आहोत आपण या शहरातले सेवक आहोत ही भावना प्रत्येक नगरसेवक नगरसेवक आणि निगरापेक्षा मनामध्ये पाहिजे चुकीचा वाढलो तर सत्तेमध्ये परिवर्तन होऊ शकत सत्ता लोक घरी बसू शकतात शकता हा विचार सुद्धा या ठिकाणी रुजला पाहिजे आणि मतदाराची भीती ही सुद्धा नक्कीच त्या निमित्तानं निर्माण झाली पाहिजे आज या सत्ताधाऱ्याला कुठलीही त्या ठिकाणी भीती नाही त्याला माहिती आहे की निवडणुकी आली शेवटच्या दिवसामध्ये लोकांना आमिषची पैशाचं वाटप करायचं आणि कुठंतरी आपण परत एका सत्तेवर यायचं असा गोड गैरसमज हा या सत्ताधाऱ्यानं झालेला आहे पण मला माझ्या कंपनीकडून विश्वास आहे की कि किती जाईल आणि आयुष्य झाली कळलं आले किती जाईल नाही पैशाचं जरी वाटत झालं तरी त्या ठिकाणी माझी कंपनी स्वाभिमानी जी विचारता ही विकली जाणार नाही त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात त्या दहशतीच्या विरोधात आणि विकासासाठी नक्कीच त्या ठिकाणी शहरविकासाठी त्या बरोबर त्या ठिकाणी नाही खर तर जवळजवळ अर्धा तास शिल्लक राहिलेला आणि आपल्याला त्या राज्याचे उद्योग मंत्री उदयजी सामंत ठिकाणी येणार या राज्यातले आमदार लोकप्रिय आमदार निलेश राणे यांना आपल्याला त्या ठिकाणी ऐकायचं म्हणून मी जास्त वेळ नाही घेत आम्ही एवढंच आपल्या सगळ्या मतदारांना एवढाच विश्वास देतो की एक संधी मला तरी नगरपालिकेची मी शेवटची निवडणूक आहे एक संधी तुम्ही मला द्या ज्या पद्धतीने पहिला नगराध्यक्ष कंट्रोल मला बनवला हे नगराध्यक्ष सर्वांचे <laughs> त्या पंधरा वर्षामध्ये ज्या पद्धतीने आम्ही विकास केला त्याच्या कृत्रिम विकास मी आमदार निलेश राणेच्या माध्यमातून उदय सामंतांच्या माध्यमातून करेल हा विश्वास या ठिकाणी आपल्याला देतो आणि कार्यकर्त्यावर सुद्धा फार मोठा त्या ठिकाणी जे मेहनत घेतात मी पाहतो कशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी मेहनत घेताय नेते प्रत्येक जण आपला वेळ देतात आणि म्हणून कार्यकर्त्याच्या मेहनतीच्या जोरावर जनतेच्या विश्वासावर जनतेच्या प्रेमावर आणि आशीर्वादावर नक्कीच त्या ठिकाणी शरीर जागाळी ठिकाणी सत्ता परिवर्तन करेल आणि आमच्या सत्या एका नव्या लोकांच्या हातामध्ये ही सत्ता देईल आणि जी स्वप्न कणकोली त्यांनी विकासाची पाहिलेली आहे ही सगळी स्वप्न पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या निमित्तानं मी करेल हे आश्वासन हे वचन तुम्हाला देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र